माजी खासदार सुभाष वानखेडे यांचा वाढदिवस व आमदार हेमंत पाटील, आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या थाटात संपन्न. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुभाष वानखेडे यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून साजरा. आमदार हेमंत पाटील, आमदार बाबुराव कदम कोहळीकर, हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे यांचा वाढदिवस व अभिष्ट चिंतन सोहळा हदगाव येथे मोठ्या थाटात संपन्न. या सोहळ्याची सुरुवात कस्तुरी मंगल कार्यालय ते जिल्हा परिषद हायस्कूल इथपर्यंत भव्य दिव्य ढोल ढोल ताशाच्या गजरात माजी खासदार सुभाष वानखेडे, आमदार हेमंत पाटील, आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांची बैलगाडीमधून हदगाव शहरातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. हा कार्यक्रम जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील शिवसेनेचे व भारतीय जनता पार्टीचे व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.